मंत्रिपदापेक्षा माऊलींच्या सेवेत जास्त आनंद, मंत्री जयकुमार गोरेंचं वक्तव्य. ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलनाचं उद्घाटन. साडेसातशे वर्षानंतरही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारांची ताकद आजही महाराष्ट्राला प्रेरणा देते. ज्ञानेश्वरींच्या आध्यात्मिक तेजावरच महाराष्ट्राची संस्कृती आणि वारकरी परंपरा टिकून असल्याचं मत राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलेले आहे. राज्याचा मंत्री होताना जेवढा आनंद झाला त्यापेक्षा जास्त आनंद माऊलींची आणि विठुरायाची सेवा करण्यात मिळाल्याचं यावेळेस गोरे यांनी म्हटलेलं आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती आणि श्री ज्ञानेश्वरी अभ्यासवर्ग सामायिक चिंतन महाप्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत तुकाराम भवन येथे आयोजित श्री ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार अभिजित पाटील, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र पाटील, हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर आणि ज्ञानेश्वरीचे अभ्यासक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.